Chhagan Bhujbal यांना मंत्रीपद मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत. मंत्रीपद नाकारल्यामुळे छगन भुजबळ यांनी अधिवेशनाकडे पाठ फिरवली आहे अशा बातम्या सध्या येत आहेत. आणि याच बातम्यांच्या दरम्यान प्रश्न मंत्रिपदाचा नाहीये, माझी अवहेलना झाली असं वक्तव्य खुद्द छगन भुजबळ यांनी केलं आहे. म्हणूनच मंत्रीपद नाकारण्याआधी देखील छगन भुजबळांची नेमकी कोणी आणि कशी अवहेलना केली आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. आजवर अनेक मंत्रिपदे आली आणि गेली, प्रश्न मंत्रिपदाचा नाहीये. या प्रकारे जी वागणूक दिली जाते व अपमानित केलं जातं त्याने मी दुःखी आहे. प्रश्न मंत्रिपदाचा नाही, माझी अवहेलना केली असं म्हणत छगन भुजबळांनी त्यांच्या नाराजीचे कारण सांगितले आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही म्हणून छगन भुजबळांची नाराजी नाहीये, तर सर्वात ज्येष्ठ आमदार व सर्वात ज्येष्ठ नेते असून देखील छगन भुजबळांना अपमानास्पद वागणूक दिली गेल्याने ते नाराज आहेत. पक्षाने त्यांचा अपमान केला आहे असे त्यांचे म्हणणे असून माझी अवहेलना का केली असा सवाल देखील त्यांनी विचारला आहे. म्हणूनच छगन भुजबळांची कशी अवहेलना करण्यात आली ते पाहूयात. 2024 लोकसभेसाठी छगन भुजबळ नाशिक लोकसभा मतदारसंघातून इच्छुक होते, तर नरेंद्र मोदी व अमित शहा यांनी देखील तुमच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आहे असं सांगून छगन भुजबळांना तिकिटाचं आश्वासन ajitpawar व suniltatkare यांच्याकडून देण्यात आलं होतं. त्यानुसार जवळपास महिनाभर छगन भुजबळांनी लोकसभा निवडणुकीची तयारी केली, पण या काळात पक्षाकडून त्यांना तिकीट जाहीर करण्यात आले नव्हते आणि तिकीट वाटपात केलेल्या या दिरंगाईमुळे छगन भुजबळ नाराज झाले. पुढे जागा वाटपाच्या चर्चेत झालेल्या गोंधळानंतर अजित पवारांनी शिवसेनेच्या हेमंत गोडसेंसाठी ही जागा सोडली आणि छगन भुजबळांना माघार घ्यावी लागली. आधी तिकिटाचं आश्वासन देऊन ऐनवेळी तिकीट नाकारून राष्ट्रवादीने इथेच भुजबळांची पहिल्यांदा अवहेलना केली. लोकसभेनंतर रिक्त झालेल्या राज्यसभेच्या 2 जागांसाठी पुढे शोधाशोध चालू झाली. यावेळी लोकसभेत संधी नाकारलेल्या भुजबळांनी राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र त्यावेळी एक जागा बारामती लोकसभेत पराभूत झालेल्या ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना देण्यात आली, तर दुसरी जागा 15 तारखेला राष्ट्रवादीकडून शपथ घेतलेल्या मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांना देण्यात आली होती. कारण त्यांना खासदार करण्याचं वचन अजित पवारांनी त्यांना दिलं होतं. प्रत्यक्ष पाहता भुजबळ नितीन पाटलांपेक्षा जास्त ज्येष्ठ, त्यांचा अनुभव देखील दांडगा, पण तरीही त्यांना डावलून नितीन पाटलांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं आणि इथेच राष्ट्रवादीने छगन भुजबळांची दुसऱ्यांदा अवहेलना केली. विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळांनी येवल्यातून विजय मिळवला तर 30 ते 32 जागा जिंकू अशी आशा असणाऱ्या राष्ट्रवादीने 41 जागा जिंकल्या. महायुती सरकारने देखील या निवडणुकीत ना भूतो ना भविष्यती असा विजय मिळवला. महायुतीच्या या विजयामागे माधव अर्थात ओबीसी फॅक्टरने मोठी भूमिका बजावली. महायुतीला ओबीसी प्रवर्गाची ही साथ मिळण्यामागे कारण होते भुजबळ. भुजबळांनी ओबीसींचा मुद्दा सातत्याने लावून धरला. त्यावेळी भुजबळांच्या भूमिकेचा फायदा महायुतीने करून घेतला, पण त्यांना मंत्रिमंडळातून मात्र बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आणि भुजबळांची पुन्हा एकदा यावेळी तिसऱ्यांदा अवहेलना झाली. जेव्हा लोकसभा हवी होती तेव्हा दिली नाही, पुढे राज्यसभा हवी होती तीही नाकारण्यात आली. त्यानंतर आता मंत्रिमंडळातून देखील बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आणि त्याचं नुकसान भरून काढायला राज्यसभेची ऑफर देण्यात आली. एकूणच हा सर्व घटनाक्रम पाहता राष्ट्रवादीकडून छगन भुजबळांची अवहेलना झाल्याचं पाहायला मिळतं. तर मी काय तुमच्या हातातलं खेळणं आहे का, असं म्हणत छगन भुजबळ यांनी देखील या सगळ्यावर टीका केली आहे आणि त्यांना मिळालेली राज्यसभेची ऑफर नाकारली आहे. निवडणुकीसाठी छगन भुजबळ साहेबांचा वापर करून घेतला, त्यांच्याकडून होणारा फायदा संपल्यानंतर आता मंत्रिमंडळातून त्यांची उचलबांगडी करण्यात आली. राष्ट्रवादीने स्वार्थीपणा करत छगन भुजबळ साहेबांचा फक्त वापर करून घेतला असं मत छगन भुजबळांचे समर्थक व्यक्त करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीने खरंच छगन भुजबळांची अवहेलना केली आहे का? भुजबळांना मंत्रीपद न देऊन राष्ट्रवादी चुकली आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.